नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी आणि शेतकऱ्यांचे जीवन बदलणाऱ्या योजनेबद्दल बोलणार आहोत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजना. हवामान बदलामुळे शेतीत होणारे नुकसान कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी ही योजना कशी मदत करते ते आज आपण पाहणार आहोत. पोकरा योजना ही प्रामुख्याने जागतिक बँकेच्या सहकार्याने महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागासाठी सुरू करण्यात आली आहे. याचा मुख्य उद्देश शेतकऱ्याला बदलत्या वातावरणाशी जुळवून घेण्यास आणि त्यांचे उत्पादन वाढवण्यास मदत करणे हा आहे. या योजनेतून शेतकऱ्याला विविध शेती उपक्रमासाठी अनुदान मिळते. हे अनुदान 75% मिळू शकते. या योजनेतून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे उपक्रम राबवले जातात. यातील काही प्रमुख आणि सर्वाधिक मागणी असलेल्या योजनांबद्दल आपण माहिती पाहूया. त्यामध्ये जलसंधारण आणि जलव्यवस्थापनमध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे अस्तरीकरण आणि विहीर पुनर्भरण यासाठी मोठे अनुदान मिळते. पीक व्यवस्थापनमध्ये फळबाग लागवड, बांधावर वृक्ष लागवड, कृषी यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर, पॉवर टिलर, शेती उपकरणे खरेदीसाठी आर्थिक मदत भेटते. त्यानंतर पूरक व्यवसायामध्ये गांडूळ खत युनिट, परसातील कुक्कुटपालन आणि शेळीपालन यासारख्या उद्योगांसाठी प्रोत्साहन दिले जाते. तुम्हाला कोणत्या उपक्रमासाठी अनुदान हवे आहे ते तुम्ही अर्ज करताना निवडू शकता. आता पाहूया पोकरा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही. त्यासाठी तुम्ही निवडलेल्या पोकरा गावाचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुम्ही लहान किंवा अल्पभूधारक शेतकरी असावे लागते. महिला शेतकरी आणि SC ST प्रवर्गातील अर्जदारांना विशेष प्राधान्य दिले जाते. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि पारदर्शक आहे. dbtmahapocra.government.in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या आणि तेथे आधार क्रमांक आणि मोबाईल OTP वापरून तुमची नोंदणी करून घ्या. त्यानंतर अर्ज तुम्हाला हवा असलेला उपक्रम निवडा आणि आवश्यक माहिती भरा. त्यामध्ये कागदपत्रे सातबारा, 8अ, आधार कार्ड, बँकेचे पासबुक यासारखी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. कृषी विभागामार्फत कृषी अधिकारी तुमच्या अर्जाची तपासणी करतात आणि पात्रता निश्चित झाल्यावर पूर्वमंजुरी दिली जाते. पोकरा योजना ही केवळ अनुदान देणारी योजना नाही, तर ती शेतकऱ्याला आत्मनिर्भर बनवणारी योजना आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच अर्ज करा आणि तुमच्या शेतीत सकारात्मक बदल घडवा. तुम्हाला अर्ज करताना काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.